अंबड पोलीस स्टेशनच्या वतीने गणेश उत्सवानिमित्त शांतता समिती बैठकीचे आयोजन. 30 ऑगस्ट 2024 रोजी पोलीस उपायुक्त श्रीमती मोनिका राऊत मॅडम, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख सर यांच्या मार्गदर्शनाखाली अंबड, सातपूर, इंदिरानगर, चुंचाडे चौकी पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व गणेश मंडळ तसेच शांतता समिती सदस्य यांची बैठक आयोजित करण्यात आली. गणेश मंडळांच्या विविध समस्या यावेळी ऐकून घेण्यात आल्या व त्यावर उपाययोजना करण्यास संबंधित विभागांना सूचनाही करण्यात आल्या. प्रसंगी बोलताना उपायुक्त श्रीमती मोनिका राऊत यांनी गणपती उत्सव मंडळाचे सर्व कार्यकर्त्यांना व अध्यक्ष आणि पदाधिकाऱ्यांना सूचना दिल्यात की आपल्या मंडळाच्या इथे CCTV कॅमेरे बसविण्यात यावे. 10 नंतर वाद्य वाजवण्यास बंदी असल्यामुळे सर्व मंडळांनी याची काळजी घ्यावी. कोणाच्याही धार्मिक भावना दुखावू नये असे देखील आवाहन करण्यात आले. गणेश उत्सव आनंदात साजरा करण्यात यावा. कोणत्याही ठिकाणी धार्मिक उत्सवाला गालबोट लागू नये म्हणून गणेश मंडळांनी यावर लक्ष द्यावे अशी सूचना देखील प्रामुख्याने करण्यात आली. शिवाय मागच्या वर्षी ज्या गणेश उत्सव मंडळांनी उत्कृष्ट देखावे सादर केले त्या सर्व मंडळाचे अध्यक्ष तसेच कार्यकर्त्यांचे पुष्प देऊन सन्मानही करण्यात आला. यावेळी महावितरणचे अधिकारी भामरे सर आपल्या टीमसह उपस्थित होते. सर्व गणेश मंडळाचे अध्यक्ष, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज अंबड डिव्हिजनच्या वतीने आयोजित गणेशोत्सव 2024च्या आढावा बैठक आणि पूर्वतयार बैठकीमध्ये या ठिकाणी उपस्थित असणारे माननीय शेखर देशमुख साहेब, इंदिरानगरचे इन्चार्ज शर्माळे साहेब, अंबड पोलीस स्टेशनचे इन्चार्ज पवार साहेब, तसेच उपस्थित या ठिकाणी भामरे साहेब आणि सर्व मंडळाचे पदाधिकारी, उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, प्रेसचे या ठिकाणी मीडियाचे प्रतिनिधी, आजची जी बैठक आपण या ठिकाणी मुद्दाम बोलवलेली आहे म्हणजे गणरायाच्या आगमनाला अगदी मोजके दिवस या ठिकाणी राहिलेले आहेत. 7 ते 8 दिवसामध्ये आपल्या सगळ्यांच्या आवडत्या गणरायाचं आगमन होणार आहे. तर हे आगमन होत असताना तुमच्या काही अडचणी आहेत का, त्या अडचणींवर कशा पद्धतीने तोडगा काढता येईल, कशा पद्धतीने त्याच्यातून मार्ग काढता येईल, यासाठी आजची ही आढावा बैठक आणि पूर्वतयारी बैठक, आपण याला पूर्वतयारी बैठक असं म्हणूयात, ही बैठक आपण या ठिकाणी आयोजित केलेली आहे. सगळ्यात पहिल्यांदा तर नेमकं तुम्हाला गणेश मंडळ या ठिकाणी असताना तुम्हाला कोणत्या कायद्याच्या अनुषंगाने पालन करावं लागेल, कुठले कुठले नियम आहेत याबाबतची मी थोडक्यात माहिती तुम्हाला या ठिकाणी देईल आणि त्याच्यानंतर कशा कशा पद्धतीने ह्या 10 दिवसामध्ये आपल्याला उत्साहाच्या वातावरणामध्ये हे उत्सव साजरा करायचा आहे त्याबाबत या ठिकाणी मी पहिल्यांदा मार्गदर्शन करेन.
पहिल्यांदा तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गणपती मंडळ असताना आपण ज्या ज्या काही परवानग्या घेणं अपेक्षित आहे, त्याच्यामध्ये स्टेजची परवानगी असेल, मंडप लावण्याची या ठिकाणी परवानगी असेल, त्याच्यानंतर पोलीस स्टेशनच्या ज्या काही परवानग्या असेल, तर त्या सगळ्या परवानग्या आपण ह्या ठिकाणी घ्यायच्या आहेत. गेल्या वर्षी ज्या पद्धतीने ऑनलाईन पद्धतीने परवानग्या होत्या, ह्या वर्षी त्याच पद्धतीने ऑनलाईन परवानग्या तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी मिळणार आहेत. त्याच्यामुळे सर्व परवानग्या ह्या शक्यतो एक खिडकी योजना राबवण्याचं CP ऑफिसमधून या ठिकाणी चाललेलं आहे. तर त्या अनुषंगाने तुम्हाला गोपनीय कर्मचाऱ्यांमार्फत त्याची सगळी माहिती मिळेल.
जमलेले माझे शांतता समितीचे सदस्य, मॅडमच्या बोलल्यानंतर सर बोलणं उचित नाही. मी फक्त प्रोटोकॉल पाळला पाहिजे, पण एक महिला अधिकारी म्हणून एक सिंगम अधिकारी या नाशिक शहराला लाभल्या, त्याच्याबद्दल त्यांना सर्व शांतताप्रेमी सदस्यांच्या वतीने सॅल्यूट करते. चांगल्याला चांगलं म्हटलं पाहिजे, आदरयुक्त भीती असली पाहिजे आणि पोलिसांचा वचक देखील असला पाहिजे. असं अष्टपैलू व्यक्तिमत्व असलेल्या अधिकारी आणि त्यांच्या विनंतीला किंवा त्यांच्या शब्दाला मान देऊन खरं सातपूर सिडको मॅडम या ठिकाणी कधी हिंदू मुस्लिम दंगा कधी झालेला.
आज गणपतीच्या अनुषंगाने पूर्व आढावा बैठक अंबड डिव्हिजनची या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. यामध्ये सर्व गणपती मंडळाचे प्रतिनिधी, शांतता समितीचे सदस्य या ठिकाणी हजर होते. येणाऱ्या गणपती मंडळामध्ये गणपती उत्सवाच्या अनुषंगाने आपल्याला काय काय काळजी घ्यायची आहे आणि काय काय प्रिकॉशन आपल्याला घ्यायचे आहेत, कायद्याची चौकट कोणती पाळायची आहे, याबाबत सर्व पूर्वतयारीचा आढावा घेण्यात आला आणि गणपती मंडळांना सूचना देण्यात आल्या.
आज या ठिकाणी इंदिरानगर पोलीस स्टेशन तसेच अंबड चौकी आणि अंबड पोलीस स्टेशन असे सर्व अधिकारी दिसत आहेत. या सर्व परिसरातील नागरिकांना आपण बोलवलं होतं.
बरोबर आहे. आज अंबड police station, Indiranagar police station, Satpur police station आणि चुंचाळे चौकी या परिसरातले जे शांतता समितीचे सदस्य आहेत, सर्व गणपती मंडळाचे पदाधिकारी आहेत, त्या सर्वांची बैठक घेण्यात आलेली आहे.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.